तसेच आमचे सहकारी आमदार जहांगीरकर, नगरसेविका देशमाने वहिनी, तुळजाई पतसंस्था chairman Rajbhau Deshmane, vice chairman Khandu Tate, ज्येष्ठ पत्रकार जगदीश दादा फुरुज सर व सर्वच पत्रकार बांधव व आमच्या सर्व संस्थेचे सर्व संचालक मंडळ, देशमाने वहिनी, तसेच रामभाऊ भोजने, मुकसुदभाई शेख, आमिरभाई शेख, दादा ओटकर, निलेश एकदंते व सर्वच आमचे कर्मचारी, सर्वच पत्रकारांना आमची विनंती आहे की बाबा आपल्या अपेक्षा असतात की आम्ही काहीतरी जाहिरात वगैरे द्यावी, तुम्हाला काहीतरी जाहिरात मिळाव्या, पण आमच्या संस्थेचं असं एक काय बंधन आहे आम्हाला की बाबा त्यांनी म्हणते आमचं संचालक मंडळ आहे की आम्हाला खर्चाला जाहिराती जास्तीत जास्त 50,000 रुपये आमच्याकडे आणि सगळ्याची आम्ही जाहिरातून समाधान करू शकत नाही. त्यामुळे आमची एक दिलगिरी आहे की बाबा थोडं समजून घ्या आम्हाला की सगळ्यांनाच आम्ही जाहिरात देऊ शकत नाही, कारण आमचे संस्थेमध्ये कसल्याही प्रकारचे ॲडजस्टमेंट नाही. भैया आमचे डवळे असे कडक आहेत की कुणाचं ऐकत नाही, वसुली तर कुणाचं ऐकत, आमचं पण ऐकत नाही. आणि व संस्था चालवत असताना अनेक अडचणी असतात, कारण गोरगरिबाची ठेवी असतात, कारण जास्त खर्च करता येत नाही, त्याला काही लिमिट आहेत. आणि सहकाराचे पूर्ण काय जे आहेत नियम, त्या नियमाप्रमाणे चालणारी संस्था आमची. संस्था काढतानाच आम्ही लहानपणापासून दोस्त आहोत. त्यांनी काढताना ठरवलं की बाबा ह्याच्यामध्ये कसली ॲडजस्टमेंट करायची नाही. आम्ही जरी राजकीय असलो तरी आमच्या संचालक मंडळामध्ये 4-5 शिक्षक आहेत, एक प्राध्यापक आहे, ते आमचं ऐकतच नाहीत. बाबा हे हे असंच चालवावं लागतंय, त्याला इलाज नाही, तुम्ही दोघं राजकारणी आहोत, थोडं लांब थांबा म्हणून सांगते आम्हाला, कारण वसुलीशिवाय पर्याय नाही, काटकसरीशिवाय पर्याय नाही. आमचा जो सभासद आहे भैया, ज्यांचा 5,000 लाख आमच्याकडे शेअर्स आहे भागभांडवल, त्यांना आम्ही आत्तापर्यंत 7,500 रुपये परत दिले. प्लस त्याला आमचा सोबत त्याला इन्शुरन्स, अपघात विमा फायद्यामधून असतो भैया, फायद्यामधून अपघात विमा आहे. आणि काय जसं सभासद आहे त्यांना विचारा तुम्ही की सिस्टीम अशी आहे की बाया कर्जाला काय आमची वसुली ऐकत ऐकत नाही. समजा माझा मुलगा आहे आणि वसुली तटली तर ढवळे आमचा कुणाचा ऐकत नाही, माझ्या मुलाचा पैसे परत देत नाही. त्यामुळं काय खोटा अनुभव आम्हाला तुम्हाला वाटत असेल पत्रकारांना की बाबा आम्ही जाहिरात वगैरे देत नाही, थोडं समजून घ्या. आणि संस्थेने कारभार करत असताना बऱ्याच संस्था मोडकळीस आहेत, पण आमची एकमेव संस्था अशी आहे की महाराष्ट्रामध्ये काय ज्या रोल मॉडेल संस्था आहेत त्या रोल मॉडेलमध्ये आपली एक संस्था आहे. आम्ही कधी मोठ्या प्रमाणात बांधले जात नाहीत, कारण कसं आहे, चांगलं करत असताना कधी कधी वाईट दृष्टी लागते आणि नको ती घडते. त्यामुळे भैया महाराष्ट्रातले बरेच लोक आमची संस्था कशी चालवावी यासाठी अभ्यास करायला येत होते तुला तुळापूरला. आणि आमची जर त्या महिन्याच्या पहिल्या रविवारी फिक्स बैठक असते आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही कुणी असो अथवा नसो, त्याच्या आदल्या दिवशी कर्मचारी बसायचं, हे हे कर्मचारी आहेत, व अमुक अमुक आहे आणि ते ताटे सर ताटेचा व्यवहार बाद आहे, तर आमचे कर्मचारी सांगतात की ताटे सरला कर्ज देऊ नका, त्याने काही केलं तर त्याला तुम्ही काय कुठल्या कुठल्या लेवलला समजावता समजावा आणि त्याचं कर्ज देऊ नका. आम्ही किती जरी आमची बाबा इच्छा असली तरी आमच्या सिस्टीममध्ये ते कर्ज देऊ देत नाही.
त्यामुळे संस्था चालवायचं एवढं जिगरीचं काम आहे. दादाला विचारा तुम्ही, दादा आमचे संस्थापक सदस्य आहेत, सभासद आहेत. आणि बऱ्याच पत्रकारांना आम्ही वेळोवेळी जेव्हा त्या पोपळे आप्पा असतील किंवा कुलकर्णी काका असतील, संस्था करत असताना मंडळाच्या स्वरूपात आम्ही असताना बरेच लोक येऊन आमच्या भेट द्यायची. त्यांनी सांगितले की तुम्ही एखाद्या तुमच्या गावातल्या गोरगरीब लोकांना संस्था काढा. त्यावेळेस आपल्या तुळापूरला सहकार क्षेत्र बुडत असताना आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून संस्था उभा केली. आणि आम्हाला पण वाटलं ना की आम्ही एवढं नावारूपाला जाऊ म्हणून. एवढे बाया काटकसरीनं सध्या व्यवहार चालू आहे की 10% गोल्ड लोन आहे. लोकांच्या ठेवी 10% व्याज आहे, काय काय संस्थेचा 12% व्याजदर आहे ठेवीचा, पण आम्ही 10% गोल्ड लोन वाटतो. आमच्या सध्या 15 कोटी गोल्ड लोन वाटप आहे. आम्हाला सध्या पैसे कमी पडायला ठेवीला, काय काय कर्ज थांबले आम्ही, कारण सिस्टीम चालू म्हणले की सगळा कारभार अवघड होता जाते. आणि आम्ही संस्था मोठी होत असताना आम्ही एकटं मोठं झालो ना, तुमच्या सगळ्या पत्रकारांची आम्हाला साथ आहे. त्यांनी मला वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलंय, हे असंच करावं लागतं, हे करावं लागतंय. त्यावेळेस ब्लॅक व्हाईट म्हणजे असं हे यायचं बघा, ते ब्लॅक व्हाईट फोटो काढायला लागायचा आणि पोपळे आप्पा असतील, दादा असतील, सगळे आमचे महामुनी सर असतील, ब्लॅक व्हाईट फोटो काढणार आणि सोलापूरला पाठवणार. तेव्हा केसरी तरुण मराठ्यांचे पेपर असायचे आणि त्याला बातमी येणार, तिथं आम्हाला फरक वाटणार. आणि अशातनं हे केलेली संस्था आहे. त्यामुळं तुमच्या सर्व पत्रकारांना आम्ही फक्त मोठं नावाला आहोत. तुमच्या सगळ्या माणसं आमच्या पाठीमागे सोबत राहिलेत आणि सोबत आमचं गावचं जे रोल मॉडेल आहे, फक्त आम्ही निमित्त मात्र देशमुख मी, पण जे काय आमचे नगरसेवक असतील, पिटूभाईचं खास करून असतं की बाबा पंडितराव तुमचा वार्ड चांगला करा, आपल्याला शहर चांगलं करायचं आहे. आणि करत असताना आम्ही त्यांना भांडून काय घेणार, काम करत असताना दुजाभाव न करता सगळ्या नगरसेवकासोबत घेऊन, पण थोडं लहान कसं असतं वाटणी करताना धाकट्यामध्ये थोडं वाटणी जास्त असते, तसं बाईने आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केला. शाळा असेल आपली रोल मॉडेल बाया, गावात 10 डॉक्टर आहे आपल्या शाळेमध्ये, 50 जण इंजिनियर आहेत, त्यांचे त्यातले आता संजय देशमाने त्यांचे त्यांचे पुतणे आहे, 80 लाखाचे पॅकेज ऑस्ट्रेलियामध्ये, 10 पोरं बाहेर देशात आहेत आणि 10 प्राध्यापक आहेत, एक आपल्या लॉ कॉलेजचा प्राचार्य कुंभार म्हणून आमच्या इथं शाळेचा प्राध्यापक. सगळेच आमच्या गावातलं 18 पगड जाती आहे आणि शिक्षणाचं वातावरण चांगलं आहे. त्या डायरेक्ट इनडायरेक्ट असं बाया आपल्यासारख्या माणसाचं अदृश्य शक्ती मागं होती, म्हणून गोरगरिबाचे लेकरं शिकले. कारण तुम्ही जर साथ दिली असती तर लेकरं शिकली असती का? कारण त्या ठिकाणी मिल होती, मिल काढली, लोकांना शेड मारलं, पुन्हा बिल्डिंग बांधली. आम्हाला पण वाटलं ना एवढी शाळा कधी मोठी होईल, कारण ज्ञानाज्ञात तुमच्यासारख्या अदृश्य लोकांनी सहकार्य केलं, शाळा उभा टाकली आणि शाळा नावारूपाला आली. आज शाळेमध्ये 15 शिक्षक आहेत, ज्या शाळा बंद पडायला लागल्यात, पण आपल्या एकमेव शाळा मराठवाड्यातली नांदेड महानगरपालिकेची महानगर शाळा आणि आपली शाळा जिथं शिक्षकाच्या 11 जागा निघाल्या. आणि कुटुंबियांनी त्यावेळेस सांगितलं की सचिन माझे आदेश होते, आपल्याला कुणाकडे रुपया घ्यायचा नाही, तुम्हीच इंटरव्ह्यू घ्या आणि चांगले शिक्षक घ्या, निवड मंडळाला जे येणार आहेत त्यांना स्वीकारा, असं सक्त वारी त्यांनी कॅरी केली. बरोबर आहे भैया? तुम्ही काय सांगितलं की कुठेही ऍडजस्टमेंट करायची नाही, आपल्याला काही गोष्टीमध्ये तडजोड करायची नाही, शाळा बांधताना पंडितराव उभा टाकून बांधून काम करून घ्या म्हणून सांगणार.
भैयाचं एक रुपये त्यांनी माझी मी शिकलो नाही, पण आपली गोरगरिबाची लेकरं शिकली पाहिजे, त्यांनी त्यांच्या मुली शिकवल्या. आमच्या नगरपालिकेत बसले की आम्ही सांगत असेल किंवा 10 कामं चांगली करू, लोक नावं तर ठेवणार आहेत म्हणले. येड्यामध्ये कोण दगड मारते का म्हणले, आपण आंबा आहोत, लोक आंब्याला दगड हाणणार आहे ती. त्यामुळं लोकांनी आपल्या नावं जरी ठेवले तरी आपल्याला वाल्याचा वाल्मिकी व्हायचं असं म्हणून भैया काम करायला ठरलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला पत्रकारांचं सगळ्याचं परत एकदा अभिनंदन करतो. आजच्या तुम्हाला पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. आमची तुम्हाला एक विनंती आहे, आमची दुसरी बाजू पण लिहा, आमचं काय चुकतं ते पण लिहा, पण आमची चांगलं पण लिहा. आम्ही म्हणणार नाही आमचं चांगलंच लिहा, आमचं वाईट पण तुम्ही लिहिलंच पाहिजे. कारण आम्ही कसं जागा होणार? तुम्ही आमची चांगली बाजू लिहिली, वाईट बाजू लिहिली तर आम्ही सुधारणार ना. आज बघी बाबा वार्तापत्र तुम्ही काय म्हणलो, अतिक्रमण असेल बाबा, भाजी मंडईमध्ये तक्रारी असतील किंवा आठवडा बाजारला जनावरांचं हे असेल, आठवडा बाजार बेशिस्त आहे. आम्ही सगळे तुमचं ऐकलंय, पण सगळे एकदम होणार नाही, एक एक करून घ्यावं लागेल आणि तुमच्या सगळ्याची आम्हाला सोबत साथ लागेल. कारण कुठलाही एकटा दुकटा माणूस किंवा पिटोवेन ठरलं मला शहर सुधारवायचं आहे, एकट्यानं होत नसतंय, टीमवर्क लागतंय, लोकांचा सहभाग लागतोय, लोक सोबत असलं तरच काम होणार आहे. त्यामुळं तुमच्या आमचे मिळून तुम्ही तुमची बाजू आणि आमची बाजू दोन्ही मिळून बाजू चालल्या तर विकास होणार आहे. त्यामुळं तुम्हाला परत एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर पत्रकारितेमधून.